नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी जीवन दराडे आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. जागतिक सागरी व्यापारासाठी भारतीय बंदरं अधिक कार्यक्षम आणि आकर्षक. मुंबईत इंडिया मेरीटाईम वीक परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. छत्रपती संभाजीनगरचा इलेक्ट्रॉनिक वाहन उत्पादनांचं हब म्हणून विकास. नीती आयोगाच्या परिषदेत मुख्यमंत्र्यांची माहिती. खरीप हंगामात सोयाबीन, उडीद, मूग खरेदीसाठी नोंदणी सुरू. पंधरा नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष खरेदी. राज्य परिवहन महामंडळाला यंदाच्या दिवाळीत तीनशे एक कोटी रुपये उत्पन्न. आणि भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान पहिला टी ट्वेंटी सामना पावसामुळे रद्द. आता सविस्तर बातम्या. जागतिक सागरी व्यापारासाठी भारतीय बंदरं अधिक कार्यक्षम आणि आकर्षक झाल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज मुंबईत इंडिया मेरीटाईम वीक दोन हजार पंचवीसमध्ये मेरीटाईम लीडर्स परिषदेला संबोधित करत होते. कालबाह्य सागरी व्यापारी कायदे रद्दबादल करून एकविसाव्या शतकाशी सुसंगत कायद्याची निर्मिती केल्याकडं पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. ते म्हणाले,
इस साल भारत के मैरीटाइम सेक्टर में नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म्स के लिए भी बड़े कदम उठाए हैं. हमने सौ साल से ज्यादा पुराने कॉलोनियल शिपिंग लॉज को हटाकर ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी के मॉडर्न और फ्यूचरिस्टिक लॉज लागू किए हैं. ये नए कानून स्टेट मैरीटाइम बोर्ड्स को एम्पावर करते हैं, सेफ्टी और सस्टेनेबिलिटी को बल देते हैं और साथ ही पोर्ट मैनेजमेंट में डिजिटलाइजेशन का भी विस्तार करते हैं.
जे एन पी टी बद्दल बोलताना पंतप्रधानांनी हे बंदर देशातलं सर्वात मोठं कंटेनर पोर्ट झाल्याचं नमूद केलं. बंदरांच्या पायाभूत सुविधा बांधणीत सर्वात मोठ्या थेट परकीय गुंतवणुकीमुळं हे शक्य झाल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. ते म्हणाले,
जे एन पी टी में Bharat Mumbai container terminal phase two भी शुरू हो गया. इससे इस टर्मिनल की हैंडलिंग कैपेसिटी दोगुनी हो गई है और ये भारत का सबसे बड़ा कंटेनर पोर्ट बन गया. ये भारत के पोर्ट इंफ्रास्ट्रक्चर में सबसे बड़े एफ डी आई की वजह से संभव हुआ. इसके लिए मैं आज सिंगापुर के अपने साथियों का भी विशेष आभार व्यक्त करता हूं.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज अंबाला इथल्या हवाई दल तळावरून राफेल लढाऊ विमानातून उड्डाण केलं. त्यांनी सुमारे पंचवीस मिनिटं प्रवास केला. यापूर्वी एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये आसाममधल्या तेजपूर हवाई दलावरून सुखोई तीस एम के I या लढाऊ विमानातूनही राष्ट्रपती मुर्मू यांनी उड्डाण केलं होतं.
महाराष्ट्र देशाचं डेटा सेंटर हब झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आज पुण्यात नीती आयोगाच्या परिषदेत ते बोलत होते. Navi Mumbai data centre capital ठरलं आहे. याच ठिकाणी आपण इनोव्हेशन सेंटरची उभारणी करत आहोत. त्यासाठी जागतिक कंपन्यांनी रुची दाखवली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबई आणि पुणे उद्योग क्षेत्रावरील ताण कमी करत छत्रपती संभाजीनगर इलेक्ट्रॉनिक वाहन उत्पादनांचं हब म्हणून विकसित करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
डी एम I C की पहली स्मार्ट सिटी ये छत्रपति संभाजीनगर में तैयार की और वहां पर एक बहुत ही अच्छा plug and play ecosystem हमने तैयार किया. तो अब हमारा जो छत्रपति संभाजीनगर है, ये पूना की ग्लोरी थोड़ी कम करते हुए नया ई वी कैपिटल के रूप में एस्टेब्लिश हो रहा है.
जगातली पहिली औद्योगिक उत्पादन संस्था महाराष्ट्रात उभारण्याचा नीती आयोगाचा मानस असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन, उडीद, मूग खरेदीसाठी आजपासून नोंदणी सुरू झाली असून पंधरा नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष खरेदीला सुरुवात होणार आहे. पणन मंत्री जयकुमार रावल यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सोयाबीन, मूग, उडीद खरेदीसाठी ॲप आणि पोर्टलवर नोंदणी करण्यात येणार आहे. खरेदी केंद्रावरील गर्दी टाळण्यासाठी ॲपवर तारीख आणि वेळ नमूद करण्याची सोय आहे. त्यामुळं नोंद केलेल्या वेळेला शेतकऱ्यांनी आपला शेतमाल केंद्रावर नेण्याचं आवाहनही मंत्री रावल यांनी केलं. पणन महासंघाकडून बारदाना खरेदीची प्रक्रिया राबविण्यात येणार असून यंदा बारदाना तुटवडा भासणार नाही यासाठी आम्ही दक्ष असल्याचंही रावल यांनी सांगितलं.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच एआयआर छत्रपती संभाजीनगर या युट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
राज्य परिवहन महामंडळाला यंदाच्या दिवाळीत तीनशे एक कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालं आहे. गेल्या वर्षीच्या दिवाळी हंगामातल्या उत्पन्नापेक्षा हे सदोतीस कोटी रुपयांनी जास्त आहे. दिवाळीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सत्तावीस ऑक्टोबरला एकोणचाळीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये उत्पन्न मिळालं असून यंदाचं आतापर्यंतचं हे सर्वाधिक उत्पन्न आहे. सर्वाधिक उत्पन्न पुणे विभागाला मिळालं असून त्याखालोखाल जळगाव आणि नाशिक विभागाचा क्रमांक लागतो. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त एकतीस ऑक्टोबर तसंच सात नोव्हेंबर रोजी भव्य पदयात्रेसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी या उपक्रमांची माहिती देत जिल्ह्यातील महाविद्यालयीन विद्यार्थी, युवक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे.
एकतीस ऑक्टोबरला जुना मोंढा ते नियोजन भवन याच्यामध्ये युनिटी मार्चची एक आपण दौड आयोजित केलेली आहे. त्यासोबत सात नोव्हेंबरला पण आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्यासोबत वल्लभभाई पटेल यांच्या जे काय ऐतिहासिक कामगिरीच्या अनुषंगाने अनेक स्पर्धा आहेत, वक्तृत्व स्पर्धा आहे, निबंध लेखन स्पर्धा आहे, अशा अनेक स्पर्धांचं आयोजन आपण केलेलं आहे. त्याचा दुसरा टप्पा आहे जो त्यांचं जन्मगाव केवडिया जे स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, तर या दरम्यान जो दीडशे किलोमीटरचा परिसर यामध्ये वॉक होणार आहे. सरदार पटेलांच्या कामगिरीचं ऐतिहासिक जे काय दर्शन घडवणारं एक्झिबिशन आहे, हे पण सगळ्या तरुणांना त्याचं एक्सपोजर होणार आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री विधानसभा मतदारसंघात ग्रामीण भागातील रस्ते अधिक मजबूत, सुरक्षित आणि सुगम करण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सहा कोटी एकोणीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती आमदार अनुराधा चव्हाण यांनी दिली आहे. यामुळं गावांमध्ये वाहतुकीची सुविधा सुधारून शेतमाल वाहतूक सुलभ होईल आणि नागरिकांना दळणवळणाचा मोठा दिलासा मिळेल, असं आमदार चव्हाण यांनी सांगितल्याचं याबाबतच्या बातमीत म्हटलं आहे. आरक्षणासंदर्भात विविध मागण्यांसाठी ओबीसी बांधवांच्या वतीनं आज नांदेड इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी या मोर्चाला संबोधित केलं. ओबीसी नेते लक्ष्मण हाके तसंच नवनाथ वाघमारे यांच्यासह अनेक कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. फलटण इथल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणी दोषींवर कठोर कारवाईची मागणी आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून याची उच्चस्तरीय चौकशी करून मुंडे कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी क्षीरसागर यांनी केली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं मौथा चक्रीवादळाचा जोर कमी झाला असून ते वायव्येच्या दिशेनं पुढं सरकत आहे, असं हवामान विभागानं सांगितलं आहे. मात्र या वादळामुळं मराठवाड्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होत आहे. छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, जालना आणि धाराशिव जिल्ह्यांमध्ये पावसानं हजेरी लावली. त्यामुळं नदी नाले ओढ्यांना पूर आला आहे. लातूर जिल्ह्यात अनेक नद्या नाल्यांना पूर आला आहे. शेतकऱ्यांनी कापून ठेवलेलं सोयाबीन या पुरात वाहून गेल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. दरम्यान बीड जिल्ह्यातील माजलगाव धरणात पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरणातून आज दुपारी विसर्ग वाढवून तो चार हजार चारशे सव्वीस घनफूट प्रतिसेकंद करण्यात आला. जायकवाडी धरणाच्याही अठरा दरवाजातून सुमारे अडोतीस हजार घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सिंदफणा आणि गोदावरी नदी काठावरील बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी आणि सतर्क राहण्याचं आवाहन धरण प्रशासनानं केलं आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान पाच टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेला आजपासून सुरुवात झाली. मात्र कॅनबेरा इथल्या ओव्हल मैदानावर झालेला पहिला सामना पावसामुळे रद्द झाला. त्याआधी ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. भारतीय संघाच्या नऊ षटकं आणि चार चेंडूत एक बाद सत्त्याण्णव धावा झाल्या असताना पावसाला सुरुवात झाली आणि सामना रद्द करावा लागला. मालिकेतला दुसरा सामना परवा मेलबोर्न इथं खेळवला जाणार आहे.
महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड संघात उपांत्य फेरीचा पहिला सामना सुरू आहे. उद्या उपांत्य फेरीचा दुसरा सामना भारत आणि ऑस्ट्रेलिया संघात होणार आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. जागतिक सागरी व्यापारासाठी भारतीय बंदरं अधिक कार्यक्षम आणि आकर्षक, मुंबईत इंडिया मेरीटाईम वीक परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. छत्रपती संभाजीनगरचा इलेक्ट्रॉनिक वाहन उत्पादनांचं हब म्हणून विकास, नीती आयोगाच्या परिषदेत मुख्यमंत्र्यांची माहिती. खरीप हंगामात सोयाबीन, उडीद, मूग खरेदीसाठी नोंदणी सुरू, पंधरा नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष खरेदी. राज्य परिवहन महामंडळाला यंदाच्या दिवाळीत तीनशे एक कोटी रुपये उत्पन्न. आणि भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान पहिला टी ट्वेंटी सामना पावसामुळे रद्द. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी. नमस्कार.